दुसरा पदार्थ जो मी माझ्या मुलाच्या स्कूलच्या स्टॉलमध्ये ठेवला होता तो आहे ओरियो चॉकलेट बॉल. हे बॉल्स बनवणं खूप इझी आहे आणि मुलांना ते भयंकर आवडतात. oreoball बनवण्यासाठी मी 3 बिस्किट पुडे घेतले. त्याचे बिस्किट काढून हातानेच त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ते बारीक करून घेतले आणि एका प्लेटमध्ये काढले. त्याच्यामध्ये थोडंसं दूध टाकलं आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलं. त्याचे छोटे छोटे बॉल बनवून घेतले आणि नंतर ते फ्रीझरमध्ये फ्रीज होण्यासाठी ठेवले. अमूलची डार्क चॉकलेट घेतली मी, चाकूने ती छोटी छोटी कट केली. निम्म्यापेक्षा जास्त चॉकलेट पातेल्यामध्ये टाकून डबल बॉयलर पद्धतीने वितळून घेतली. नंतर पातेलं खाली घेऊन त्याच्यामध्ये बाकीची राहिलेली चॉकलेट टाकली आणि खूप हलवून हलवून तीसुद्धा वितळून घेतली. चॉकलेट थोडीशी पातळ होण्यासाठी त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकले. चॉकलेट बॉल फ्रीझरमधून काढले आणि चॉकलेटमध्ये टाकले. त्याला चॉकलेट लावून घेतली आणि नंतर त्याच्यावरून हे चॉकलेटचे स्प्रिंकल टाकले आणि मस्त oreoball तयार झाले. Thanks for watching. Bye bye.